जर समजा मी मेली तर तुम्ही काय करणार?
मी पण मरणार.
का बर?
माणसाला जास्त आनंद झाला की अटॅक येऊन माणूस मरू शकते.
अगं साडी किती छान आहे नाही? अशी सेम साडी माझ्या नवऱ्यानं मला पण आणलाय.
अगं एकावर एक फ्री होती.
कोणालाही चांगला नवरा मिळत नसतो, मिळालेल्या नवऱ्यालाच किर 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 करून चांगलं बनवावं लागतं. अहो ऐका की.
बोल की.
तुम्हाला मी किती आवडते?
लय आवडतेस.
अहो लय म्हणजे किती आवडते सांगा की.
लय म्हणजे लय म्हणजे लय आवडतेस.
अहो तरी पण सांगा की मी किती आवडते.
तू मला एवढं आवडतेस, एवढं आवडतेस, एवढं आवडतेस की तुझ्यासारखी अजून एक आणा वाटते.
ओ दादा, डेटॉल आहे का तुमच्याकडे?
हाय की.
हा मग त्याच डेटॉलने हात धुवून दहा ग्लास उसाचा रस द्या.
वहिनी मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन.
मामी, माझे सगळे मित्र पैशावाले झाले ते माझ्याकडे देव कवा पैसा देईन हो?
तुमच्याकडे कधीच देव पैसे देऊ शकत नाही.
का? कशामुळे नेमकं?
कारण की जरा पैसे थोडे जवळ आले की लय येड्यावणी करतात आणि माजल्यावणी करतात.
हे घ्या विष.
तुला येड बीड लागले का काय?
मला दहा हजार रुपये पाहिजे, साडी घ्यायची आहे.
इथं विष.
अगं सुनबाई.
बोला की सासूबाई.
हा माझ्या पोटात असताना मी जे खायचे जे प्यायचे ते आता ह्याला सगळं आवडतंय.
मग दारू कशाला पिलता? अहो ऐका की, माझं सारखं अर्ध डोकं दुखलाय, चला की डॉक्टरला दाखवू.
डॉक्टरला दाखवायची काय गरज आहे, जेवढा तेवढंच दुखणार की.
ओ ऐका की, मला काही नाही तुमच्या अशा माहितीतली सुंदर पोरगी सांगा की कोणतं.
सुंदर वी ती आपली पलीकडची पूजा.
हा. का मी सुंदर नाही?
थांब थांब, मारू नको, आधी माझ्या पण एका प्रश्नाचं उत्तर then मग मार.
हम्म. विचारा.
एका साईडला तुझ्या आवडती व्यक्ती आहे आणि एका साईडला मी आहे, तू कुणाला निवडणार?
हम्म. तुम्हालाच की.
म्हणजे मी आवडता नाही तुझ्या.
वहिनी मला सांगा, अशी कोणती गोष्ट आहे जे आपण रोज बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
जाळ.
शेजारीन.
अहो ऐका की.
बोल की.
माझ्या बहिणीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
का बर?
माझी बहीण प्रेग्नेंट झाल्या.
अगं पण तिचं तर लग्न झालं नाही की.
अहो तिनं बेंगलोरला नव्हती काय डॉक्टर की शिकायला, तिथंच प्रेग्नेंट झाल्या.
बेंगलोरला होती, डॉक्टर की शिकलाल ती, प्रेग्नेंट झाली. अगं येडी, परमनंट झाल्या मन.
हा तेच तेच, फोन करून लगेच म्हणा तिला कॉंग्रॅच्युलेशन.
नुसता येड्याचा बाजार आहे.